खान अकॅडमीचे ध्येय आहे की जगात कुठेही असलेल्या प्रत्येकाला मोफत आणि जागतिक दर्जाचे शिक्षण देणे. हे मिशन पूर्ण करण्यासाठी खान अकॅडमी प्लॅटफॉर्म सर्व अभ्यासक्रमांमध्ये, आधुनिक उपकरणांवर आणि विविध भाषांमध्ये उपलब्ध असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी एक सिस्टीम प्रदान करते. त्याला आपण मास्टरी सिस्टीम असे म्हणतो. या व्हिडिओमध्ये आपण पुढील गोष्टींबद्दल शिकणार आहोत. पहिलं म्हणजे खान अकॅडमीमधील मास्टरीचे विविध स्तर कोणते आहेत. दुसरं म्हणजे कोर्स मास्टरी ध्येय कसे नियुक्त करावे आणि तिसरं युनिट मास्टरी ध्येय हे कसे नियुक्त करावे. चला तर मग सुरू करूया. हे जाणून घ्या की खान अकॅडमीवरील मास्टरी म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिकण्याचा प्रवास किंवा रोडमॅप आहे. मास्टरी लेवल्स म्हणजे असे एक साधन आहे जे आपल्याला दाखवते की विद्यार्थ्याला कोणत्या विषयांची किंवा कौशल्यांची म्हणजे स्किल्सची चांगली समज आहे आणि त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला अतिरिक्त मदतीची आवश्यकता कुठे कुठे आहे. चला तर मग आपण सुरू करूया आणि खान अकॅडमीच्या मास्टरी लेवल्सबद्दल जाणून घेऊया. पहिली लेवल म्हणजे सुरुवात केली नाही किंवा सुरू केले नाही. याचा अर्थ तुमच्या विद्यार्थ्यांनी अजून या कौशल्यावर काम करायला सुरुवात केलेली नाही. पुढची लेवल आहे प्रयत्न केला आहे. जेव्हा विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न केला असेल परंतु त्यांची 70%पेक्षा कमी प्रश्नांची उत्तरं बरोबर आली असतील तेव्हा ही लेवल प्राप्त होते. याचा अर्थ त्यांनी हे कौशल्य नुकतेच शिकायला सुरुवात केली आहे. यानंतर परिचित ही लेवल येते. जेव्हा विद्यार्थ्यांनी एक्सरसाइजेसमधील 70 ते 99% प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली असतील तेव्हा ही लेवल प्राप्त होते. याचा अर्थ या कौशल्याची किंवा या स्किलची त्यांची अंडरस्टँडिंग आता वाढू लागली आहे किंवा आपण असे म्हणू शकतो की त्यांना तो विषय किंवा तो टॉपिक समजू लागला आहे. पुढील स्तर किंवा पुढची लेवल आहे प्रवीण. जेव्हा विद्यार्थी सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देतात तेव्हा ही लेवल प्राप्त होते. आपण असे समजू शकतो की जर विद्यार्थी गणिताचे सगळे प्रश्न बरोबर सोडवत आहे म्हणजे तो प्रवीण आहे, म्हणजेच त्याला ते स्किल किंवा ते एखादे कौशल्य उत्तमरित्या समजलेले आहे. शेवटी मास्टरी प्राप्त ही लेवल येते. जेव्हा विद्यार्थ्याला एखादी संकल्पना चांगली समजली असेल आणि ती त्याला दीर्घकाळ लक्षात ठेवता येत असेल. याचा अर्थ एक असा विद्यार्थी जो एखाद्या कौशल्याच्या संबंधित प्रश्न पुढील काही आठवडे अचूकपणे सोडवू शकतो. तसेच त्याला ते प्रश्न इतर प्रश्नांसह किंवा इतर स्किल्सच्या प्रश्नांसह मिक्स करून जरी विचारले तरी तो योग्यपणे सोडवू शकतो. याचा अर्थ विद्यार्थ्यांनी त्या कौशल्यात प्रभुत्व किंवा मास्टरी प्राप्त केलेली आहे, म्हणजेच त्याला ते स्किल चांगल्या प्रकारे समजले आहे आणि तो आता पुढच्या पाठामध्ये जाण्यासाठी तयार आहे. लक्षात ठेवा की प्रत्येक विद्यार्थ्याची स्वतःची शिकण्याची एक पद्धत असते. हे लेवल आपल्याला त्याच्या कामगिरीबद्दल माहिती देतात आणि त्यांच्या मदतीने आपण विद्यार्थ्यांना पुढील लेवलसाठी देखील मार्गदर्शन करू शकतो. पण आपण हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की विद्यार्थ्यांची लेवल प्रत्येक वेळी वाढलीच पाहिजे असे नाही. काही वेळा ती कमी देखील होऊ शकते, कारण वारंवार सराव म्हणजेच प्रॅक्टिस न केल्यास ते गोष्टी विसरू शकतात, जसे आपण देखील विसरतो. पण या गोष्टीची तुम्ही अधिक काळजी करू नका. हा देखील शिकण्याच्या प्रक्रियेचाच एक भाग आहे आणि आपण मुलांना प्रॅक्टिस करत राहण्याची आठवण करून देत राहिलं पाहिजे.
आता आपण पाहूया कोर्स मास्टरी ध्येय कसे नियुक्त करावे. कोर्स मास्टरी ध्येय हे दीर्घकालीन उद्दिष्ट आहे, म्हणजेच ते लाँग टर्म गोल आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी किमान 80% सामग्रीवर मास्टरी मिळवणं आवश्यक आहे. म्हणूनच शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला आणि वर्षातून एकदा कोर्स मास्टरी ध्येय नियुक्त केले जाणे अपेक्षित आहे. शिकण्याचे एक ध्येय म्हणजेच टार्गेट म्हणून याचा विचार करा. म्हणजेच एका शैक्षणिक वर्षात ठरवल्या गेलेल्या खान अकॅडमी अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांनी मास्टरी मिळवावी हे याचे मुख्य ध्येय आहे. चला तर मग तुमच्या विद्यार्थ्यांसाठी कोर्स मास्टरी ध्येय तयार करण्याच्या या सोप्या स्टेप जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमच्या खान अकॅडमी खात्यावर लॉग इन करा. यानंतर तुम्ही वरती उजव्या कोपऱ्यात जा आणि तुमच्या नावावर क्लिक करा. त्यानंतर ड्रॉपडाऊन सूचीमधून शिक्षक डॅशबोर्ड हा पर्याय निवडा. एकदा तुम्ही शिक्षक डॅशबोर्डवर आलात की तुम्हाला ज्या वर्गासाठी अभ्यासक्रमाचे मास्टरी ध्येय सेट करायचे आहे तो वर्ग निवडा. डाव्या बाजूच्या मेनू बारवरती मास्टरी ध्येय या विभागाअंतर्गत नियुक्त करा या पर्यायावरती क्लिक करा. आता इथे तुम्हाला कोर्स दिसतील, तर तुम्हाला ज्या कोर्ससाठी मास्टरी ध्येय नियुक्त करायचे असेल तो कोर्स निवडा. जसं मी इथे इयत्ता 5वी हा कोर्स निवडत आहे. तुम्हाला इथे तुमचा कोर्स जर दिसत नसेल तर तुम्ही कोर्स एडिट करा या भागात जाऊन तुम्ही दुसरा कोर्स देखील सिलेक्ट करू शकता. जसं की इथे मी इयत्ता 9वी हा कोर्स सिलेक्ट करून जतन करत आहे, म्हणजेच तुम्हाला इथे इयत्ता 9वी हा कोर्स दिसेल. यानंतर तुम्ही पुढे कंटेंट निवडा या विभागामध्ये जाऊन कोर्स मास्टरी ध्येय यावर क्लिक करा. येथे तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी देय तारीख ठरवा असा देखील पर्याय दिसेल. इयत्ता 9वीसाठी मी आता इथे कोर्स कंटेंट निवडलेला आहे आणि मला त्याची देय तारीख ही पुढच्या वर्षीच्या शैक्षणिक वर्षाची शेवटची तारीख म्हणून नियुक्त करायची आहे. आम्ही अशी शिफारस करतो की तुम्ही शैक्षणिक वर्षाची शेवटची तारीख ही देय तारीख म्हणून सेट करावी, परंतु तुम्ही तुमच्या आणि तुमच्या विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार हे देखील बदलू शकता. तुम्हाला हे ध्येय सर्व विद्यार्थ्यांसाठी नियुक्त करायचे असेल तर तुम्ही इथे एडिट करा हा पर्याय बघू शकता. यामध्ये तुम्ही जर सर्व विद्यार्थ्यांना हे ध्येय नियुक्त करत इच्छित असाल तर तुम्ही इथे सर्व विद्यार्थी सिलेक्ट केलेले पाहू शकता, किंवा तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला हे ध्येय नियुक्त करून द्यायचे असेल त्यांनाच हे देऊ शकता. शेवटी स्क्रीनच्या तळाशी अभ्यासक्रमाचे ध्येय तयार करा या बटनावरती क्लिक करा, म्हणजे तुमच्या वर्गातील विद्यार्थ्यांना कोर्स मास्टरी ध्येय नियुक्त होतील. यस, तुम्हाला एवढेच करायचे होते आणि खान अकॅडमीवरील तुमच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही यशस्वीरित्या कोर्स मास्टरी ध्येय तयार केले आहे. युनिट मास्टरी ध्येय कसे तयार करावे हे आता आपण पाहूया. युनिट मास्टरी ध्येय हे एका युनिट अभ्यासक्रमाच्या सामग्रीवर मास्टरी मिळवण्याच्या उद्देशाने सेट केलेले अल्पकालीन म्हणजे शॉर्ट टर्म ध्येय आहे. म्हणजेच आपण पाहिले कोर्स मास्टरी हे लॉंग टर्म ध्येय आहे आणि युनिट मास्टरी हे शॉर्ट टर्म ध्येय आहे. तुमच्या शैक्षणिक योजना आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक ज्या गरजा असतील त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही वर्षभरात कधीही युनिट मास्टरी ध्येय नियुक्त करू शकता आणि आम्ही शिफारस करतो की तुम्ही प्रत्येक युनिटच्या सुरुवातीला युनिट मास्टरी ध्येय नियुक्त करावे. चला आता आपण युनिट मास्टरी ध्येय कसे नियुक्त करायचे ते समजून घेऊया. युनिट मास्टरी ध्येय नियुक्त करणे हे कोर्स मास्टरी ध्येय नियुक्त करण्यासारखेच आहे. तुम्ही शिक्षक डॅशबोर्डवरती तुम्हाला युनिट मास्टरी ध्येय ज्या वर्गास नियुक्त करायचे आहे तो वर्ग निवडा.
तुम्ही डावीकडील मेनूवर मास्टरी ध्येय या विभागाअंतर्गत नियुक्त करा हा पर्याय निवडा. यानंतर तुम्ही कंटेंट निवडा या विभागामध्ये जाऊन युनिट मास्टरी यावर क्लिक करा. इथे क्लिक केलेले तुम्हाला दिसत आहे. या अंतर्गत तुम्ही हे देखील पाहू शकता की तुम्ही एक किंवा अनेक युनिट्स देखील एकसाथ निवडू शकता. जसे की इथे पहिले निवडलेले आहे, दुसरे मी निवडले किंवा तिसरे. त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक युनिटनुसार विद्यार्थ्यांना जी द्यायची देय तारीख आहे, म्हणजेच तुम्हाला असे अपेक्षित असेल की विद्यार्थ्यांनी हा पहिला युनिट हा साधारणतः या महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करावा, पुढचा युनिट हा त्याच्या पुढच्या महिन्याच्या अंतरपर्यंत पूर्ण करावा. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक युनिटची एक तारीख देखील निवडू शकता. त्याचबरोबर येथे खाली तुम्ही कोणत्या विद्यार्थ्यांना हा युनिट नियुक्त करायचा आहे त्यासाठी एडिट करा या बटनावर जाऊन इथे विद्यार्थी देखील निवडू शकता. जसं की तुम्ही बघू शकता की मला या दोन विद्यार्थ्यांना हा युनिट द्यायचा नाही आणि मी याला जतन केलेले आहे. पुढे तुम्हाला स्क्रीनच्या तळाशी इथे युनिट गोल्स किंवा युनिट ध्येय तयार करा हा पर्याय दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमच्या वर्गातील 5 विद्यार्थ्यांना हे ध्येय नियुक्त करण्यात आलेले आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये शिकलेल्या प्रत्येक गोष्टीचा सराव केला पाहिजे. आम्ही विनंती करतो की तुम्ही एक डेमो क्लास तयार करा आणि मास्टरी ध्येय नियुक्त करण्याचा सराव करा. मास्टरी लर्निंगची अंमलबजावणी करताना तुम्हाला उपयोगी पडतील अशा लेवल्स आणि टूल्स समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर कोणत्याही समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. जर तुम्हाला मास्टरी लर्निंगबद्दल अधिक जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही खान अकॅडमी प्लॅटफॉर्मला भेट देऊन सर्च बॉक्समध्ये मास्टरी लर्निंग टाईप करून त्याबद्दल अधिक जाणून घेऊ शकता. खूप खूप धन्यवाद.